भाऊच निघाला शेतकऱ्याचा शत्रू. साई गावात उसाला आग लावून 2.5 लाखांचे नुकसान. लातूर तालुक्यातील मौजे साई येथे कौटुंबिक वादातून शेतकऱ्याच्या उभ्या उसाला जाणीवपूर्वक आग लावल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत शेतकऱ्याचं 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालं असून आरोपी सख्खा भाऊच असल्याने गावात खळबळ उडाली आहे. लातूर जिल्ह्यातील मौजे साई येथील शेतकरी व्यंकट गोविंद मुळे यांची गट क्रमांक 113 मधील सुमारे 1 एकर ऊसाची शेती काढणीच तयार अवस्थेत होती. मात्र दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते 12च्या दरम्यान मागील भांडणाचा राग मनात धरून त्यांचा भाऊ वामन गोविंद मुळे, राहणार साई, याने शेतातील उसाला आग लावल्याचा आरोप आहे. या आगीत उभा ऊस पीक, बोर मशीन, 200 फूट विद्युत वायर व 15 पाईप पूर्णतः जळून खाक झालेत. शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या आगीत राख झाला असल्याने शेतकरी व्यंकट मुळे यांनी सांगितलं. या प्रकरणी शेतकऱ्यांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार अर्ज सादर करत आरोपी भावावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान भाऊबंदकीच्या वादातून शेतकऱ्यांचा संसार पेटवला गेल्याची ही घटना असून दोषीवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी होते. शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या या घटनेने साईगाव हादरले असून पोलिसांची पुढील कारवाईकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय. नितीन बनसोडे, Ekmat Digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.